नगर परिषद कार्यालयात रमाई आवास घरकुल योजनेचे थकीत अनुदान वाटप करण्यात यावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांचे निवेदन. नगर परिषद कार्यालयात रमाई आवास घरकुल योजनेचे थकीत असलेले अनुदान वाटप करण्यात यावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजल्याच्या दरम्यान निवेदन दिले. बीड नगर परिषद अंतर्गत असणाऱ्या रमाई आवास घरकुल योजनेचे थकीत असलेले अनुदान वाटप करण्यात यावे यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी नगर परिषद कार्यालयामध्ये निवेदन दिले आहे. सन दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये लाभार्थ्यांना बीड नगर परिषद अंतर्गत रमाई घरकुल आवास योजनेचे घरे मंजूर झालेले आहेत. परंतु या लाभार्थ्यांना आजपर्यंत घरकुलाचे काहींना पहिला हप्ता व काहींना दुसरा हप्ता मिळालेला असून तिसरा हप्ता देणे बाकी आहे. वेळोवेळी निवेदन देऊनही नगर परिषदेकडून कसल्याही प्रकार प्रकारे मागणी मान्य करण्यात आली नाही. यामध्ये आचारसंहितेचा काही संबंध नसताना कर्मचाऱ्यांकडून दुसरा व तिसरा हप्ता देण्याचा आचारसंहितेचे कारण सांगण्यात येत आहे. तरी निवेदनाची दखल घेण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून मुख्याधिकारी नीता अंधारे यांना करण्यात आले आहे. यावेळी अशोक प्रोळ, कपिल सोनवणे, प्रमोद शिंदे, अमोल आहिरे, लक्ष्मण गलांडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.